आमचं एन जी ओचं नाव आहे रेड हाऊस फाउंडेशन. आम्ही दोन अडीच वर्षापासून ग्रासरूट लेवलवर ग्रीनफील्ड प्रोजेक्ट्स आम्ही करतो सिटीमध्ये, इंटिरियर एरियाजमध्ये, आणि लोकांना रिलीफ आम्ही पोचवतो. हालीमध्ये खूप लोकांना त्रास झाला पावसामुळे, काही काही ठिकाणी पूर आला, लोकांना गरज आहे शेल्टरची आणि आम्ही ब्लँकेट्स आणि रॅशन वाटप चालू केलं. आमचं मेन उद्देश एन जी ओ चालवण्याचं असं आहे की जिथं सरकार पोचू शकत नाही तिथं आम्ही पोचू शकतो आणि आम्ही नेटवर्किंगद्वारा आमचे कॉन्टॅक्ट्स आहेत कॉमन लोकांच्या बरोबर, त्यांचे काय समस्या आहे, दर दिवशी त्यांना काय अडथळा येतात गव्हर्मेंटच्या ऑफिसमध्ये किंवा पब्लिक लाईफमध्ये, तिथं आम्ही आमचं योगदान देतो.
सर, तुम्ही इतक्या लोकांच्या सेवेचं काम आता चालू केले, चालू आहे वर्षानुवर्ष, तर आजच्या घडीला तुम्हाला काय वाटतं की लोकांचे खरे प्रॉब्लेम्स काय आहेत?
मेन प्रॉब्लेम असा आहे की लोकांना विश्वास नाही अधिकारी लोकांवर, नेते लोकांवर, आणि लोक डिमॉरलाइज्ड आहे, डिस्करेज्ड आहे आणि लोक खूप निगेटिव्ह झालेले आहे. खूप वर्ष झाले त्यांना काय आनंदाची बातमी मिळाली नाही, काय चांगली घटना घडली नाही आपल्या शहरमध्ये, आणि सगळीकडे आपण बघतो निगेटिव्ह गोष्टी आणि माणूस अगदी डिस्करेज होऊन जातो.
सर, हल्लीच्या काही वर्षांमध्ये आम्ही बघितलं की एम्प्लॉयमेंट रिलेटेड प्रॉब्लेम्स भरपूर आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही काही सर्च केलं असेल, काय तुम्हाला माहिती असेल तर ते सांगा.
आता एम्प्लॉयमेंट रिलेटेड इश्यूज आहे ते खूप सिम्पल आहे. काय काय इंडस्ट्रीज आहे ते लेबर इंटेन्सिव्ह आहे, पण लोक घाबरतात कारण युनियन आहे, लेबर कोर्ट आहे, म्हणून जास्त बिझनेसमॅन लेबर इंटेन्सिव्ह इंडस्ट्रीजला प्रायोरिटी देत नाही. पण चायनामध्ये लोक फुटबॉल स्टेडियम घेतात आणि तिथं एक लाख लेबर काम करतात तीन शिफ्टमध्ये.
आणि तुम्हाला माहिती आहे, सगळे cheap goods all over world ex export करतात. इंडियामध्ये आपल्याकडे खूप चीप लेबर आहे. आप आपण पण चायनीज मॉडेल कॉपी करू शकतो आणि चीप गुड्स चांगल्या क्वालिटीचे आम्ही तयार करू शकतो.
अ, तुमची संस्था सर किती जिल्ह्यांमध्ये काम करते, काय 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 आहे त्याच्याबद्दल?
जास्त करून आमचं एन जी ओचं इन्फ्लुअन्स आहे वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये आणि आमचे जे थॉट्स आहे ते प्रोग्रेसिव्ह आहे आणि लिबरल आणि सेक्युलर आहे. तर जे लोक प्रोग्रेसिव्ह, लिबरल आणि सेक्युलर आहे ते ऑटोमॅटिकली आमचे सपोर्टर्स होतात आणि आम्ही आमच्याकडे नेटवर्क आहे. आम्हाला बरेच वेळा फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन मिळतं ग्राउंड लेवलवरून.
तुमच्या एन जी ओचं काम पाहून तुम्हाला राष्ट्रवादीने जे पद ऑफर केले, तर त्या पदाला तुम्ही न्याय कुठल्या प्रकारे आणि कसं द्याल?
राष्ट्रवादीमध्ये मी जॉईन झालो, पाच महिने झाले. त्याच्यानंतर मला बरंच काय काय गव्हर्मेंटचे जे स्कीम्स आहे ते मला कळाले आणि खूप जे अपंग लोक आहेत त्यांना आम्ही पेन्शन द्यायला सुरू केलं. त्यांना दोन हजार रुपये मिळतात दर महिन्याला त्यांच्या अकाउंटमध्ये. असे खूप अपंग लोकांना आम्ही सुविधा आणि फॅसिलिटीज दिली.
एक सामाजिक संस्था म्हणून समाजामध्ये जेव्हा आपण काम करतो तेव्हा वेगवेगळे चॅलेंजेस येत असतात. ते नेमके कुठले चॅलेंजेस आहेत किंवा काय आहेत किंवा अजून कशा पद्धतीने पुढं तुम्हाला काम करायला हवं कुठल्या गोष्टींवरती?
ॲक्च्युली आम्ही फेवर करतो मेनस्ट्रीम मीडियाला, कारण मेनस्ट्रीम मीडियाचं रीच जे आहे ते नॅशनल लेवलवर आहे आणि मोठे मोठे लोक येतात तिथं, इंटरव्ह्यूज देतात, डिबेट्स होतात, डिस्कशन होतात आणि प्राईम टाईम जे म्हणतो, संध्याकाळी लोक ते प्रोग्रॅम्स बघतात. म्हणून मी मेनस्ट्रीम मीडिया जास्त सपोर्ट करतो.